चंद्रपूर-गडचिरोली राष्ट्रीय महामार्गावरील सावलीजवळ पुलगाव ते वर्धा गडचिरोली ही बस दुपारी बाराच्या सुमारास सावलीवरून गडचिरोलीकडे जात असताना बसमधील स्टेअरिंगचा तांत्रिक बिघाडामुळे बस ही रस्त्याच्या कडेला गेली. या दोन ते तीन प्रवासी किरकोळ जखमी झाले. अपघाताची माहिती सावली पोलिसांना मिळताच त्वरित घटनास्थळी आले व जखमी यांना रुग्णालयात नेले. इतर प्रवासी यांची दुसऱ्या बसनं पुढील प्रवासासाठी सोडण्यात आले. पुलगाव आगाराची बस क्रमांक एम एच तेरा सी यू त्र्याऐंशी चौतीस ही पुलगाववरून वर्धा चंद्रपूर गडचिरोली अशी होती. सावली बस स्थानकवरून गडचिरोलीकडे जात असताना मुख्य मार्गावरील आर एस बारपूर्वी त्या गाडीचं स्टेअरिंग फ्री झाले. स्टेअरिंग साथ देत नसल्याने वाहक चालक प्रदीप शिरसाट यांच्या लक्षात आल्यानं त्यांनी ब्रेक मारत असतानाच गाडी रस्त्याच्या कडेला उतरली आणि गाडी सरळ खाली उतरताच बसमध्ये कल्लोळ झाला. मात्र चालक प्रदीप शिरसाट यांनी ब्रेकवर उभे झाल्याने बस ही झाडामुळे वाचली आणि मोठा अपघात टळला. या अपघातामध्ये दोन ते तीन जण किरकोळ जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच सावली पोलिसांनाही देण्यात आली. घटनास्थळी ठाणेदार प्रदीप पुल्लरवार हे दाखल झाले. प्रवाशांनी आपत्कालीन दरवाजामधून बाहेर काढण्यात आलं व तीन जखमी यांना पोलीस वाहनात सावली ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. बसमध्ये वीस ते पंचवीस प्रवासी होते. मात्र बस चालकाच्या सतर्कतेमुळे मोठा अपघात होण्याचं टळलं असेच सर्वजण म्हणू लागले. बसमधील सर्व प्रवासी यांना दुसऱ्या बसनं पाठवण्यात आलंय. घटनेची माहिती बस वाहक सुधीर बोरकर यांनी बस आगार प्रमुखांना दिली आहे.
प्रयत्न म्हणजे मी असा केला आहे की गाडी ज्यावेळेस आणताना आणि सरळ स्टेरिंग अचानकपणे फ्री आलं. फ्री आल्याच्या नंतर मी हलकेसे ब्रेक मारले, कारण की पूर्ण ब्रेक मारले असते तर गाडी नसती थांबली. गेअर कंट्रोल हे ते सर्व करून पाहिलं. शेवटी कसं आहे, ब्रेक मारल्याच्या नंतर गाडीने एक साईड चाल पकडल्यामुळे सरळ इकडे खालता आली. खालता आल्याच्या नंतर पुन्हा ब्रेक मारले, त्यावेळेस कुठे गाडी खालता नालीत जाऊन थांबली.
कोणी जखमी वगैरे आहेत का?
नाही नाही, जखमी वगैरे कोणीच नाही. थोडंसं फक्त एक आजीले खरूज आली आहे इथं, बाकी कोणाला तशी मारहाण काही.
कि किती प्रवासी होते एकूण?
वीस ते पंचवीस जण होते एकूण.
कुठल्या डेपोची गाडी आहे?
पुलगाव आगार.